नमस्कार मित्रांनो, sankalp news चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आताच्या क्षणाची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येत आहे. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. दिल्लीचे मुख्यमंत्री Arvind kejriwal यांना मोठा दिलासा मिळाला आहे. कथित दिल्ली दारू घोटाळा प्रकरणात सुप्रीम कोर्टाने Arvind kejriwal यांना जामीन मंजूर केला आहे. दहा लाखाच्या जात मुचकल्यावर केजरीवाल यांना राजी जामीन मंजूर करण्यात आला आहे. एकशे सत्याहत्तर दिवसानंतर Arvind kejriwal जेलच्या बाहेर येणार आहेत. कथित दिल्ली दारू घोटाळा प्रकरणी ईडीनंतर सीबीआयने Arvind kejriwal यांना अटक केली होती. दिल्लीचे मुख्यमंत्री Arvind kejriwal यांच्यासाठी आजचा दिवस खूपच महत्त्वाचा आहे. दिल्लीतील कथित दारू घोटाळा प्रकरणी तुरुंगात असलेल्या Arvind kejriwal यांना सुप्रीम कोर्टाने कोर्टाने मोठा दिलासा दिला आहे. कोर्टाने त्यांना जामीन मंजूर केला आहे. ईडीशी संबंधित मनी लॉन्ड्रिंग प्रकरणात Arvind kejriwal यांना सुप्रीम कोर्टाने आधीच जामीन मंजूर केला होता. आता सीबीआयशी संबंधित भ्रष्टाचार प्रकरणात देखील त्यांना जामीन मिळाला आहे. याच प्रकरणात कोर्टाने मागच्या महिन्यात माजी उपमुख्यमंत्री आणि मनीष सिसोदिया यांना जामीन मंजूर केला होता. केजरीवाल यांनी सीबीआयने नोंदवलेल्या भ्रष्टाचाराच्या प्रकरणात अटक आणि जामीन नाकारल्याला आव्हान देणाऱ्या दोन स्वतंत्र याचिका दाखल केल्या होत्या. न्यायमूर्ती सूर्यकांत यांच्या अध्यक्षतेखाली खंडपीठाने दोन्ही याचिकांवर निर्णय दिला. या खंडपीठात न्यायमूर्ती उज्ज्वल भुयान यांचाही समावेश आहे. खंडपीठाने केजरीवाल यांच्या याचिकावरील निर्णय पाच सप्टेंबर रोजी राखून ठेवला होता. आजच्या सुनावणी दरम्यान कोर्टाने त्यांना राजी त्यांना जामीन मंजूर केला. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व चालू राजकीय घडामोडी सर्वप्रथम आपल्याला या चॅनलवरती बघायला मिळतील. भेटूयात पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.